अशी आहे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची कथा. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगासंदर्भातील पौराणिक कथेनुसार ब्रह्मगिरी पर्वतावरील एका आश्रमात महर्षी गौतम आणि त्यांची पत्नी राहत होती. या आश्रमात असे अनेक ऋषी होते जे महर्षी गौतम यांचा नेहमी अपमान करायचे. एकदा इतर ऋषींनी महर्षी गौतम यांना आश्रमातून हाकलून देण्याची योजना आखली. या योजनेअंतर्गत महर्षी गौतम यांच्यावर गोहत्येचा आरोप लावण्यात आला. या आरोपामुळे महर्षी गौतम यांची सर्वत्र निंदा होऊ लागली. कारण हिंदू धर्मात गोहत्या हे सर्वात मोठे पाप मानले जाते. त्यानंतर सर्व ऋषी जमले आणि त्यांनी ऋषी गौतम यांना गोहत्यारा म्हणत त्यांची निंदा करण्यास सुरुवात केली आणि म्हणाले की तू हे आश्रम सोडून दूर कुठेतरी जा. गोहत्या करणाऱ्याच्या जवळ राहिल्याने आम्हालाही पाप लागेल. त्यानंतर सर्वांनी ऋषी गौतम यांना आश्रमापासून लांब राहण्यास भाग पाडले. तेथेही ऋषी गौतम यांना त्रास देण्यात आला. तसेच गोहत्येमुळे आता तुम्हाला वेद पठण करण्याचा आणि यज्ञविधी करण्याचा अधिकार नाही असे सांगण्यात आले. यावर ऋषी गौतमांनी त्या इतर ऋषींची प्रार्थना करत या पापाचे प्रायश्चित्त आणि मोक्षासाठी काहीतरी उपाय सुचवा असे सांगितले. यावर उपाय सुचवत तुमच्या पापाबद्दल सर्वांना सांगत संपूर्ण पृथ्वीची तीनदा प्रदक्षिणा करा. त्यानंतर परत येत महिनाभर इथे उपवास करा. यानंतर ब्रह्मगिरीची एकशे एक वेळा परिक्रमा करा किंवा माता गंगेला पृथ्वीवर आणत तिच्या पाण्यात स्नान करा आणि एक कोटी पार्थिव शिवलिंगांसह शंकराची पूजा करा. यानंतर पुन्हा गंगेत स्नान करून या ब्रह्मगिरीची अकरा वेळा प्रदक्षिणा करा. मग पार्थिव शिवलिंगांचा जलाभिषेक करा. असे केल्याने तुमचा उद्धार होईल असे सांगण्यात आले. त्यानुसार या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी महर्षी गौतम यांनी गंगा मातेला पृथ्वीवर आणण्यासाठी शिवलिंगांची स्थापना केली आणि तपश्चर्येत लीन झाले. महर्षी गौतम यांच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होत महादेव त्या ठिकाणी प्रकट झाले आणि महादेवाने गौतम ऋषींना वरदान मागायला सांगितले. त्यानुसार गौतम ऋषी यांनी या ठिकाणी गंगादेवीचे वरदान मागितले. पण यावर गंगामातेने एक अट घातली की महादेव जर या ठिकाणी विराजमान झाले तरच मी येथे राहील. माता गंगेची ही अट मान्य करून महादेवांनी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे रूप घेऊन येथे स्थायिक झाले. त्यानंतर गंगा नदी गोदावरी म्हणून वाहू लागली.
त्रिदेवांचा वास. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या ठिकाणी महादेव त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात प्रकट झाल्यापासून या मंदिरात तीन लहान शिवलिंगे आहेत, ज्यांची ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीच्या रूपात पूजा केली जाते. मान्यतेनुसार त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मागील जन्मी व या जन्मी केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.